तर नमस्कार मित्रांनो, पार्ट एटमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आत्ता चाललो आहोत गार्डनमध्ये. आता गार्डनमध्ये बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं गार्डन बनवलं होतं, पण टायमिंग झाला होता गार्डन बंद करायचा. तर आपण आलो, महाराजांचा पुतळा वगैरे बघा, इथं खूप म्हणजे खूप छान असं डेकोरेटेड होतं. बघू शकता आपण इथं महाराज वगैरे बघितलं, तिथून पुढे चाललो होतो, पण विषय असा झाला होता की गार्डन बंद करायला टायमिंग झालं होतं. तर आपण म्हटलं जाऊया तरी बघू, दिलं जाऊन तर दिलं जाऊन तर त्यांना थोडंफार आज जाऊन दिलं, पण सगळे बाहेर चालले होते. सगळ्यांचं म्हणजे टायमिंग संपल्यामुळं सगळ्यांना बाहेर काढत होते. तर आपण म्हटलं वादविवाद न करता थोडंसं पुढचं जाऊन शूट करून आलो म्हटलं, आणि आपण तिथून शूट करून परत वापस निघालो. तुम्हाला दाखवण्यासाठी आपण पुढं आलो होतो. बघू शकता खूप असं खूप म्हणजे खूप संध्याकाळचं तर खूप सुंदर दिसतं मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही. आता हे वॉचमॅन काका आले, सगळ्यांना बाहेर काढत होते, कारण त्यांचं पण टायमिंग झालं होतं जेवायचं, ते पण जेवायला जायचं होतं. त्यामुळे आपण म्हटलं न काही करता आपलं गपचूप बाहेर निघावं आपण पण यांच्यासोबतच. तर बघा महाराजांचा पुतळा किती छान दिसतोय मित्रांनो. जय शिवराय. त्यानंतर आपण चाललोय बाहेर हळूहळू हळूहळू. बाहेर खूप मोठे मोठे हत्ती होते, तर आपण फोटोशूट केलं, कारण मित्रमंडळी पण होते आपली, त्याच्यामुळं पटपट शूट केलं आणि निघालो आपण पुढच्या रस्त्याने. तर तुम्ही जर कधी इथे आला असेल तर कमेंट करून सांगा. मी तुमचा लाडका संकेत. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो समोरचं मंदिर बघू शकता, हे सगळं मंदिर वगैरे हे ते पार्किंग स्लॉटमध्ये आहे. तर बघू शकता इथं मी थोडंसं शूट केलं आहे की तुम्ही कधी आलात का हे ते वगैरे वगैरे. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आणि श्री स्वामी समर्थ.